आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
बुलढाणा जिल्ह्यातील चिखली येथील भाजपाच्या आमदार श्वेता महाले यांच्या अंगरक्षकाने डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली आहे. अजय गिरी असं या अंगरक्षकाचं नाव आहे आणि गेल्या 3 वर्षांपासून तो आमदार श्वेता महाले यांचा अंगरक्षक होता. मूळचा चिखलीचाच असलेला या अंगरक्षकाने कौटुंबिक वादातून आत्महत्या केली असावी असा अंदाज आमदार श्वेता महाले यांनी व्यक्त केला आहे आणि या संदर्भात आकस्मिक मृत्यूची नोंद केली असल्याची माहिती बुलढाणा पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. दरम्यान अजय गिरी याच्या संदर्भात आमदार श्वेता महाले काय म्हणाल्यात ते पाहूयात.
गेल्या 3 वर्षापासून माझ्याकडे अंगरक्षक म्हणून अजय गिरी त्या ठिकाणी कार्यरत होते. चिखली शहरामध्येच लहानाचे मोठे झालेले, शिक्षण घेतलेलं. मुंबई पोलीसमध्ये ते भरती झालेत. सुरुवातीला काही काळ होमगार्डमध्ये होते. जवळपास मला वाटते 2009पासनं तर माझ्याकडे येईपर्यंत मुंबई पोलीसमध्ये होते. चिखली शहरातल्या पुंडलिकनगर, गजानन नगर जो वरचा परिसर आहे, तिथली जी आमची भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा या सगळ्या पोरांच्या सोबत खरं त्याचं पूर्ण बालपण गेलेलं, शिवाजी शाळेमध्ये शिक्षण झालेलं. अंगरक्षक तर होताच, परंतु एक कुटुंबातला सदस्य देखील अजय त्या ठिकाणी होता. काही घरगुती कलह त्यांचे होते, कौटुंबिक वाद काही होते. त्याच्यातूनही त्याला सगळेच जण आम्ही धीर देत होतो, आधार देत होतो. आचारसंहिता जेव्हा लागली तेव्हा तो माझ्याकडं नव्हता. त्या 2.5-3 महिन्याच्या कालावधीमध्ये सुद्धा मला आता शेवटी कसं आपल्याला भविष्य काय आहे हे आपल्याला कोणालाही सांगता येत नसतं. परंतु ही घटना घडल्यानंतर काही गोष्टी कानावरती येत आहेत. कौटुंबिक वादामुळेच तो परेशान होता आणि त्याने याच्या आधी पण आचारसंहिता जेव्हा लागलेली होती, माझ्याकडे तो नव्हता, तेव्हाही त्याने असं करण्याचा प्रयत्न केला असं माझ्या कानावरती आलंय. परंतु किती जरी कौटुंबिक वाद असला तरी हे असं पाऊल उचलणं हे योग्य नाही आहे. काल संध्याकाळी तो 10:30-11 वाजेपर्यंत माझ्याकडे होता. आज त्याचा ऑफ होता. विशेष म्हणजे ही घटना घडायच्या आधी आमचे काही पदाधिकारी त्याला भेटले, त्यांच्याशी पण त्याने संवाद साधला. त्या संवादातून सुद्धा असं काही वाटलं नव्हतं की असं काही टोकाचं पाऊल त्या ठिकाणी तो उचलेल.
परंतु आपण पाहिलंय, अतिशय म्हणजे माझ्यासाठी हा खूप मोठा धक्का आहे.
आज दिनांक 31 जुलै रोजी दुपारी 3:30च्या दरम्यान आमचे जिल्हा पोलीस दलातील पोलीस शिपाई अजय गिरी, अजय शंकरराव गिरी, बकल नंबर 404 यांनी राहत्या घरामध्ये सुसाईड केली. ते सध्या मुख्यालय ते ड्युटीवर असून ते बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा पोलीस वसाहतीमध्ये शासकीय निवासस्थानी राहण्यास होते. 3:30 वाजता ते घरी असताना त्यांनी स्वतःच्या सर्व्हिस पिस्टलमधून डोक्यामध्ये गोळी झाडून आत्महत्या केली. यामध्ये प्रथमदर्शनी कौटुंबिक कारण असल्याचं समोर येत आहे. यामध्ये अकस्मात मृत्यू दाखल करण्याचं काम पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे सुरू असून पोलीस निरीक्षक बुलढाणा शहर हे त्याचा तपास करीत आहेत. तपासांती यामध्ये आपल्याला सविस्तर कळू शकेल.